एकीकडे ठाणे जिल्ह्यामध्ये अपेक्षेप्रमाणे श्री एकनाथ शिंदे यांना पालकमंत्रीपद सोपवलेलं असताना दुसरीकडे आता नाशिकच्या आणि रायगडच्या पालकमंत्री पदावरनं मोठ्या प्रमाणात घमासान सुरू झालं आहे. कारण आता या ठिकाणच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती देण्यात आली आहे. नाशिक येथे भारतीय जनता पार्टीचे संकटमोचक म्हणून ज्यांना बघितलं जातं त्या गिरीश महाजन यांच्याकडे पालकमंत्री पदाची जबाबदारी सोपवण्यात आली होती. मात्र त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये असंतोष दिसून आल्याकारणाने गिरीश महाजन यांच्याकडची ही जबाबदारी स्थगित करण्यात आली आहे. तर दुसरीकडे भरत गोगावले यांना पूर्ण आशा होती की निदान यावेळेस तरी रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आपल्याकडे सुपूर्द करण्यात येईल. मात्र तसं होताना दिसलं नाही आणि पुन्हा एकदा आदिती तटकरे या सुनील तटकरे यांच्या कन्येकडे रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सोपवण्यात आलं. त्यानंतर मात्र भरत गोगावले आणि त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड असंतोष उफाळून आला आणि रस्त्यावर टायर जाळण्यापर्यंत कार्यकर्त्यांची मजल गेली. हा एवढा असंतोष आपल्याला परवडणारा नाही हे लक्षात आल्यानंतर राज्य मंत्रिमंडळाने स्थगिती दिली आहे. त्यामुळे नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती देण्यात आली आहे. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.